आलोय रियांश?
Buddha ला.
हा, Big Buddha.
Big Buddha.
Gautam Buddha म्हटले म्हणजे ते आहे शांतीचे प्रतीक. आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे HongKong मधलं सगळ्यात फेमस टुरिस्ट अट्रॅक्शन, ते म्हणजे Big Buddha. तिथं जाण्यासाठी आपल्याला जायचं आहे केबल कारने, जे म्हणतो आपण आपल्या भाषेत रोपवे. तर हा HongKong चा सगळ्यात लॉंगेस्ट रोपवे आहे, तर त्यांनी आपण त्या ठिकाणी जाणार आहे. तर बघूया ही जर्नी आपली कशी राहणार आहे. मी खूप जास्त एक्साइटेड आहे बिग बुद्धाला जाण्यासाठी. तर चला तर मग.
तर आता डावीकडच्या बाजूला तुम्हाला एक क्यू दिसते, ती नॉर्मल रोपवेच्या कॅबिनसाठी आहे आणि आपण ज्या क्यूने चाललोय ती स्पेशल रोपवेच्या कॅबिनसाठी आहे. तर जे कॅबिन असणार आहे याचं ते पूर्ण ग्लासचं असणार आहे, that means पूर्ण ट्रान्सपरंट असणार आहे. तर एक छान असा पॅनोरामिक तुम्हाला व्ह्यू दिसणार आहे त्या रोपवेमधून. तर आता ही जी गर्दी आहे ती खूप जास्त झालेली आहे इथं. तर आपण वेट करतोय आपल्या टर्नसाठी. याच्या आधी मी सापुतारा गुजरातला रोपवेने गेलो होतो. तर आता आपला टर्न आलाय. तर राईट साईडला बघू शकता एक ब्ल्यू कलरचं कॅबिन आहे. तर ते ग्लासचं नाही, पार्शियल ग्लासचं आहे, पण हे जे कॅबिन आहे ते पूर्ण ग्लासचं आहे. तर बघा खालचा जो मेनली व्ह्यू आहे तो ग्लासचा खूप ऑसम असणार.
कसं वाटतंय तुला?
저기 사람 있어. 저 사람 있어.
Fresh वाटतंय. तर जसं याचा बेस ग्लासचा आहे तर डायरेक्टली तुम्हाला खालचे जे व्हिज्युअल्स आहे ते दिसतात त्याच्यात. तर बघा खाली रोड
오, 와, 신기하다.
बघा खाली समुद्र आहे, तर समुद्राचा व्ह्यू दिसतोय आपल्याला.
대박, 이거 사진 찍어야 돼.
तर आता समोरून जे रोपवे येत आहे तर त्याचं तुम्हाला एक व्हिज्युअल्स दिसतंय. तर आपण तुंगचुंगवरून हा जो रोपवे तो कनेक्ट होत आहे दुसऱ्या आयलँडला.
날씨가 조금 어두워지니까.
ते एक अर्ध्या तासाची एक मस्त राईड आहे ज्याने तुम्ही ट्रॅव्हल करू शकता. तर आता आपण तुंगचुंगपासून बसलो होतो आणि इथून तुंगचुंगवरून जाणार आहे आपण दुसऱ्या आयलँडवरती. तर हे कनेक्शन आहे आणि ही जी राईड आहे ती 30 मिनिट्सची आहे. आणि याच्यात तुम्ही व्हिज्युअल्स बघा, खाली एक साऊथ चायना सी दिसतो आपल्याला खाली आणि पूर्ण माउंटन्सचा व्ह्यू आहे माझ्यासमोर.
आणि इथून तुम्हाला HongKong जे इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्याचा पण व्हिज्युअल्स दिसतोय. तर दूर तुम्ही बघू शकता HongKong इंटरनॅशनल एअरपोर्ट पण दिसतोय तुम्हाला.
मम्मा, मी काय खातोय?
저기 사는 사람들이 진짜 재미가 없겠다.
तर माझ्यासमोरच बघू शकता एक मोठं माउंटन आहे.
저기 사는 사람?
재미없겠다.
왜?
너는 고인들이잖아. 아,
तर बघा, तुम्हाला पूर्ण HongKong चं जे इंटरनॅशनल एअरपोर्ट इथून दिसतंय. मी झूम करून पण दाखवेल तुम्हाला.
오,
우와.
오, 멋있다.
뭔가 되게 열대지방 특유의 그 울창함이 있다.
응, 진짜.
तर HongKong च्या ज्या स्काय स्क्रीपर आहे त्या पण तुम्हाला इथून दिसत आहे, कारण की आपण खूप जास्त हाईटवरती आलो आहे.
되게 중국 같아.
तर तुम्हाला खाली एक रूट दिसेल मे बी. तर या रूट ॲक्च्युली ट्रेकिंग आणि हायकिंगचा रूट आहे. बघा, माझ्यासमोरच तुम्हाला एक लॉंगेस्ट ब्रिज दाखवेल मी HongKong टू मकाऊसाठी. तर हा कनेक्ट होतोय HongKong पासून. Buddha कुठे आहे?
오, 되게 잘 나왔다.
다시 한번, 다시 봐.
다시, 다시.
येतोय.
드디어 다 온 것 같은데?
तर Big Buddha तुम्हाला दिसतोय माझ्यासमोरच.
다시 왔다가지고 좀 미션 밟아가자.
기다려봐.
그래야지 타이어별로 이제 밟아.
तर आता तुंगचुंगपासून आपण आलोय निऑन पिंग 360ला. तर 30 मिनिट्सची राईड खूप जास्त छान होती आपली. आलोय रियांश?
Buddha ला.
हा, Big Buddha.
Big Buddha.
भव्य असं एंट्रन्स गेट आहे बिग बुद्धाला जाण्यासाठी. तर इथून आपण एंटर करतोय बिग बुद्धासाठी. तर आता माझ्यासमोरच गौतम बुद्धांचा स्टॅच्यू आहे, जो ब्रॉन्झमध्ये बनलेला आहे आणि त्याची जी हाईट आहे ती 112 फीट आहे आणि ऑलमोस्ट 250च्या वरती यांच्या पायऱ्या आहे. तर आपण इथून चढूया. आज मस्त फॉग पण तुम्हाला दिसतंय. फायनली आपल्या ज्या पायऱ्या आहे 250च्या वरती त्या संपलेल्या आहे आणि आपण बिग बुद्धांच्या समोर आलेलो आहे. तर मागूनच असा छानसा असा सूर्यप्रकाश येतोय, त्याच्यात सूर्याची जी प्रतिकिरण आहे ती येत आहे. तर बघा किती छान व्हिज्युअल्स आहे. तर इथून तुम्हाला एक व्ह्यू पण दाखवेल पूर्ण परिसराचा.
तर समोरच तुम्ही बघू शकता दूर माझ्या, तर या ज्या चायनीज किंवा जापनीज यांची जी बांधकाम शैली आहे ती वेगळीच काही असते. तर समोर हे मंदिर आहे का काय मला एक्झॅक्टली माहीत नाही, पण खूप छान दिसतंय त्या ज्या प्लेस आहे त्याचा व्ह्यू. तर आता हे लोक जसं ॲडव्हान्स असतात तर त्यांनी दिवे ठेवले इथं, तर ते सुद्धा बॅटरीचे दिवे ठेवले आणि ज्या आपल्या अगरबत्त्या असत्या तर सेंटेड ज्या स्टिक्स आहे त्यांनी ठेवलेल्या आहे, त्या तुम्ही देवाला चढू शकतात. तर बघा किती छान व्हिज्युअल्स इथून. तर समोर छानसा असा समुद्रकिनारा आहे, डोंगर रांगा आहे, पूर्ण ग्रीनरी आहे. ती संत्र्यांची झाडं लावतात हे लोक चायनीज न्यू इयरला, त्याला छोटी छोटी जी संत्री आलेली आहे. ॲक्च्युली हे लोक म्हणतात संत्र्यांच्या झाडांमुळे वेल्थ येतं, तर फेंगशुईत पण त्याचं मान्यता आहे, त्याच्यामुळे तुम्हाला संत्र्यांची झाडं दिसत आहेत. तर चला तर मग आता जाण्याची वेळ झाली, पण जाण्याच्या तत्पूर्वी मला तुम्हाला काही मेसेज द्यायचा आहे. ते म्हणजे आपली जी यूट्यूबची फॅमिली आहे ती 30,000च्या घरात पोचलेली आहे. तर सगळं श्रेय तुम्हाला जातं, तुम्ही मला एवढा सपोर्ट केला तर त्याच्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आणि छावा मूवीचा जो आपण व्लॉग बनवला होता तर त्याचे जे व्ह्यूज आहे आपल्याला ते आलेले 1,19,000, तर सगळ्यात जास्त व्ह्यूज आलेले आहे या व्लॉगला आत्तापर्यंत आपल्या चॅनलमध्ये. तर त्याच्याबद्दलही मनपूर्वक धन्यवाद. असंच सपोर्ट मला देत राहा फ्युचरमध्ये आणि सबस्क्राईब करा चॅनल. आणि मेन म्हणजे तुम्ही जर बघत असाल तर मेनली हिंदी भाषेत व्लॉग बनवणारे खूप जण तुम्हाला मिळतील, पण Marathi भाषेत अजूनही जी संख्या आहे Marathi भाषेत व्लॉग बनवणाऱ्यांची ती खूप कमी आहे. तर प्लीज तुम्हाला जर वाटत असेल ते पुढे जावे तर त्यांना प्लीज सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा चॅनल. मला तर मग पुढच्या भागात भेटायची वेळ झाली आहे, तोपर्यंत tata, bye bye, take care.